नमस्कार मंडळी, आयुष्याचा खजिना या आमच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, दही आपल्या आरोग्यासाठी एक बेस्ट फूड आयटम मानली जाते. याच्या सेवनामुळे आपल्या शरीराला भरपूर प्रमाणात पोषक तत्व सुद्धा मिळतात आणि सोबतच इंटेस्टाईनमधील गुड बॅक्टेरियासाठी देखील ही खूप जास्त फायदेशीर आहे. खरं तर उन्हाळ्याच्या ऋतूमध्ये प्रत्येक घरामध्ये तुम्हाला दही तयार केलेली दिसेल. दही एवढा प्रसिद्ध पदार्थ आहे की मार्केटमध्ये सुद्धा तो इझिली अवेलेबल असतो. पण आजही अनेकांना बाहेरच्या दहीपेक्षा घरच्या घरी बनवलेली दही खायला खूप जास्त आवडते. सामान्यतः लोक दही ही स्टील किंवा ॲल्युमिनियमच्या भांड्यात तयार करायला ठेवतात. पण तुम्हाला माहीत आहे का की कोणत्या भांड्यात दही जमवणं अधिक फायदेशीर आहे? जर तुम्ही सुद्धा घरी दही बनवत असाल आणि स्टील किंवा ॲल्युमिनियमचं भांडं वापरत असाल मग आजचा व्हिडिओ हा तुमच्यासाठीच आहे. आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की कोणत्या भांड्यात दही तयार करणं जास्त फायदेशीर ठरतं. मित्रांनो, दही ही मातीच्या भांड्यात जमवायला हवी. मातीच्या भांड्यात जमवलेली जी दही असते ती स्टील आणि ॲल्युमिनियम किंवा कोणत्याही इतर भांड्यात जमवलेल्या दहीपेक्षा कधीही बेस्ट मानली जाते. कोणत्याही धातूच्या भांड्यात जमवलेल्या दहीमध्ये ती नॅचरल टेस्ट येत नाही, पण या उलट मातीच्या भांड्यात तयार केलेल्या दहीची टेस्ट अगदी नॅचरल असते आणि चव सुद्धा दुप्पट वाढलेली असते. दहीला मातीच्या भांड्यात जमवणं जास्त फायदेशीर मानलं जातं. पहिला फायदा म्हणजे काय, तर ही दही खूप जास्त चवदार बनते आणि मातीच्या भांड्यात जमवलेली दही खूप जास्त स्वादिष्ट असते. त्याचं कारण म्हणजे काय की मातीच्या भांड्यात असलेले अल्कलाईन हे दही आंबट होऊ देत नाहीत आणि सोबतच मातीच्या भांड्यात जमवलेल्या दहीमध्ये नॅचरल असा सुगंध सुद्धा असतो, जे कोणत्या पदार्थासोबत जर तुम्ही खाताय तर त्यामुळे एक वेगळीच चव निर्माण होते. या व्यतिरिक्त तुम्ही बघितलं असेल की आपण जे दही जमवतो त्यात खूप जास्त पाणी असतं, पण तुम्ही जर मातीच्या भांड्यामध्ये दही जमवताय तर त्यात अतिरिक्त पाणी राहत सुद्धा नाही. आता मातीच्या भांड्यात पाणी शोषण्याचा गुण असतो आणि त्यामुळेच दहीमधील पाणी हे शोषून घेतले जाते. यामुळे दहीचा जाडसरपणा जो आहे तो टिकून राहतो आणि वाढतो. अशा पद्धतीच्या दहीचं जर तुम्ही सेवन करताय तर शरीराला जास्त प्रमाणात पोषक तत्व मिळतील. जर तुम्हाला सुद्धा पातळ अशी दही आवडत नसेल मग आजपासूनच मातीच्या भांड्यात दही जमवायला सुरुवात करा. तुम्ही बघितलं असेल की आपण रात्री दही जमवायला ठेवतो तेव्हा जास्त गरमीमुळे ती सकाळपर्यंत जास्त आंबट किंवा खराब होऊन जाते. पण मातीच्या भांड्यात जर तुम्ही दही जमवताय तर त्यामुळे असं होणार नाहीये. मातीचं भांडं दहीला नॅचरल पद्धतीने थंड ठेवतं आणि त्यामुळे जेव्हा तुम्ही याचं सेवन करता तेव्हा फ्रेश टेस्ट सुद्धा मिळते. मित्रांनो, या व्यतिरिक्त जर तुम्ही मातीच्या भांड्यात दही जमवत असाल तर तुम्हाला जास्त पोषक तत्व सुद्धा मिळतात, जसं की कॅल्शियम, मॅग्नेशियम, फॉस्फरस आणि सल्फर. मातीच्या भांड्यामध्ये जमवलेलं दही हे जास्त हेल्दी मानलं जातं. मग जर तुम्हाला दही खायला खूप आवडत असेल तर आजपासूनच मातीच्या भांड्यातच दही जमवायला सुरुवात करा. आजच्या व्हिडिओत इथेच थांबूयात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि आयुष्याचा खजिना या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.